निवडणूक आयोग चार वाजता तारकांची घोषणा कर हा आचारसंहितेचा भंग ना तुम्ही सरकारला पूर्ण मुभा देत आहे निवडणूक आयोग खात्रीनं सांगू शकेल का सत्ताधारी पक्ष फक्त पंधरा लाखावर थांबणार मुंबईमध्ये गेल्या काही दिवसापासून काही पोस्टर्स लागले मुंबई वाचवण्यासाठी मराठी माणसाला आवाहन करत कोणत्या पक्षाचं नाव नाही सरकारला भीती वाटली आणि त्यांनी एका रात्री पोस्टर्स काढायला आला का आचारसंहितेचा भंग होतो आचारसंहिता मराठी माणसाला आचारसंहिता मराठी माणसाला आचारसंहिता विरोधी पक्षाला आणि हे जे सरकारचे लोक आहेत त्यांना काय निवडणुकाच्या तारखा जाहीर होण्याच्या दहा मिनिट आधीपर्यंत शासनाच्या आदेश निघत होते निधी संदर्भात नगरविकास खात्याचे आदेश निघत होते हा विकासाच्या घोषणा होत होत्या आणि मग ते सगळं पूर्ण झाल्यावर निवडणूक आयोग चार वाजता तारखांची घोषणा कर हा आचारसंहितेचा भंग नाही तुम्ही सरकारला पूर्ण मुभा देत आहे पैशाचं वाटप प्रचंड होणार पंधरा लाखाची मर्यादा आहे मुंबई म्हणजे अ ब कड पंधरा लाख तेरा लाख अकरा लाख आणि नऊ लाख असं हे अ ब कड आहे मुंबई नागपूर पुणे वगैरे अमदेत त्यांना पंधरा लाखाची मर्यादा निवडणूक आयोग खात्रीने सांगू शकेल का सत्ताधारी पक्ष फक्त पंधरा लाखावर थांबणार जो सत्ताधारी पक्ष नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीमध्ये दीडशे कोटी एका नगरपालिकेत खर्च करतो तिथे ज्या सत्ताधारी पक्षाने ते नी म्हणतो नगरसेवक फोडण्यासाठी विकत घेण्यासाठी दोन दोन पाच पाच कोटी रुपये खर्च केले तो पंधरा लाखावरती खर्च मर्यादा पाळणार आहे का आणि निवडणूक आयोग त्यासाठी कोणती यंत्रणा राबवणार आहे की मुंबईमध्ये सुद्धा मुंबई, मुंबई मराठी माणसाच्या हातून हिसकावून घेण्यासाठी जो पैशाचा खेळ चालणार आहे तो निवडणूक आयोग उघड्या डोळ्यानं पाहणार आहे मी जे म्हणतोय प्रत्येक मराठी माणसाचं एक कर्तव्य आहे की या वेळेला ही लढाई प्रत्येकाची असायला पाहिजे आणि मला असं वाटतंय की त्या पद्धतीची जागरूकता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे हे मराठी माणूस आणि महाराष्ट्रासाठी एकत्र आल्यामुळे ही जागरूकता एक आत्मविश्वास आणि उत्साह लोकांमध्ये निर्माण झालाय आम्ही मुंबईसह एकोणतीस महानगर पालिकेच्या लढाईमध्ये उतरायला सज्ज बोले तुम्ही आमच्यावर पाठीमागून वार करा पैशाचा खेळ करा पण आम्ही आमची लढाई लढा लड़ा। इतिहासात नोंद राहिली पाहिजे की या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा एक गट मुंबई मराठी माणसापासून तोडण्यासाठी उद्योगपतींना देण्यासाठी असुसलेला असताना शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतले लोक हे मुंबई वाचवायला मराठी माणसाच्या हातात मुंबई राहण्यासाठी शौर्यानं धैर्यानं या लढाईमध्ये उतरले होते ही।